शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण सुरुवातीला असं पाहणार आहोत की भूमी आणि आकाश हे दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो, कारण त्यांचा वकील अचानकपणे त्यांना नकार देतो. कारण गीतांजलीला पाहिल्याबरोबर त्या वकिलाला असं वाटतं की आता गीतांजली मॅडम माझ्यासोबत जर असं स्टेटमेंट द्यायला कोर्टात उभ्या राहिल्या तर मला हरावं लागेल, आणि त्या हरण्याच्या भीतीने तो अचानकपणे स्वतःची बाजू सावरत तिथून निघून जातो. त्यामुळे अचानक आता एकट्या पडलेल्या भूमी आणि आकाशला स्वतःलाच आता स्टेटमेंट द्यावं लागतं. तर आता कोर्टामध्येही गीतांजली भूमीला विटनेस बॉक्समध्ये उभं करते आणि तिची विचारपूस करत असते की बोल आता भूमी, तुला जे पण काही बोलायचं आहे की तुझ्या क्षितिजाबद्दल तर सगळं सांगून टाक. तेव्हा आता भूमी सांगत असते की माझ्या क्षितिजाला हॉस्पिटलमध्ये फायर अलार्म वाजल्याबरोबर कोणीतरी किडनॅप केलं आणि प्रीती नर्स तिथे होती. प्रीती नर्स मला अजूनही आठवते आणि त्या प्रीती नर्सची टोळी असेल ते मुलांना किडनॅप करायच्या. कारण जेव्हा फायर अलार्म वाजला ना तेव्हा माझ्याभोवती खूप सारे आवाज येत होते, पण मी त्या मनस्थितीमध्ये नव्हती की मी उठून पटकन माझ्या क्षितिजाला उचलेल, कारण सातव्याच महिन्यात डिलिव्हरी झाली होती आणि माझ्या मुलीला नंतर कावीळसुद्धा झाली होती. आणि त्या झटापटीमध्ये अचानकपणे असं फायर अलार्म वाजला आणि सगळे पळायला लागले. तेव्हा माझ्या मुलीला कोणीतरी उचललं आणि नंतर असं सांगण्यात आलं मला की तुमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे. पण मग तिला तिथून किडनॅप केलं होतं आणि जेव्हा आम्ही तिची शोधाशोध सुरू केली ना तेव्हा ती आम्हाला एका देवळात सापडली आणि देवळामध्ये तिचं दुपटंसुद्धा होतं. पण मग तिथेसुद्धा आमच्याबरोबर हल्ला झाला आणि तिचं दुपटं तिथेच राहिलं, पण बाळ मात्र पळवलं गेलं. आणि जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की बाळाचा मृत्यू झाला आहे. मग हे काही लक्षातच आलं नाही की कसं आणि काय. तेव्हा आता प्लीज मला प्रीती नर्सला विचारायचं होतं, पण प्रीती नर्सचासुद्धा मृत्यू झाला. आता असं कोर्टासमोर म्हटल्याबरोबर गीतांजली म्हणते की जज साहेब, ह्या भूमी मॅडम मनाला येईल तेच बोलताय, ह्या काही इथे कहाणी रचायला आल्यात का? किती खोटं बोलते ही बाई, हिच्याकडे पुरावे नाही आहे, मग ही कोणाच्या बेसवरती इतकं खोटं बोलतीये? आता मध्येच काय तर म्हणे प्रीती नर्सचा खून झाला, भूमी तुझ्याकडे पुरावा आहे का गं? असं आता ही गीतांजली म्हणू लागते. तेव्हा आता भूमी म्हणते की माझ्याकडे पुरावा नाही आहे, पण माझ्याकडे ना माझ्या बाळाच्या म्हणजे बाळाच्या एका आईचं काळीज आहे. हे काळीज, आईचं काळीज जे आहे ना ते आतोनात प्रयत्न करत आहे बाळाला मिळवण्यासाठी. आणि आईचं आणि मुलाचं नातं प्लीज असं तोडू नका हो. माझ्याकडे पुरावा नाही आहे, पण माझं आणि रक्ताचं नातं आहे ना क्षितिजाबरोबर, त्यामुळे मला पुराव्याची गरज नाही आहे. पण मग जज साहेब आता भूमीवरतीच आता ओरडू लागतात की म्हणजे शांत बसायला सांगतात तिला. आणि त्यानंतर आता गीतांजली म्हणते की तेच मला समजत नाही आहे, काहीच्या काही कोर्टाचा वेळ घेताय आणि काहीच्या काही बडबड करताय, काही वाटत नाही आहे का? असं आता ही गीतांजली बोलत असते. तर पुढे आता भूमीला खूपच राग आलेला असतो गीतांजलीचा आणि भूमीला आता तिच्या तिला बरोबर आता तिचा पंगा घ्यायचा असतो. पण इकडे कोर्टासमोर बिचारी शांत बसते. तर आता रागिणीला मागून खूप हसायला येत असतं आणि मग त्यानंतर भूमी आता त्या दुपटाबद्दल बोलायला लागते की जेव्हा ते दुपटं आम्हाला देवळात सापडलं ना, आम्ही ते हॉस्पिटलमध्ये आणलं. मग आता हॉस्पिटलमध्ये आणल्याबरोबर त्याच्यावरती लोगो पण होता आणि आम्ही सिस्टरांना विचारलं की हे दुपटं तुम्ही ज्या बाळाला दिलं होतं त्याचं नाव किंवा त्याच्या आईवडिलांचं नाव ह्या दुपटावरून, ह्या कोडवरून तुम्ही सांगू शकता का? मग त्यानंतर आम्ही तिथेच वेट करत थांबलो तर आम्हाला सिस्टरने सांगितलं की हो, ह्या कोटवरती म्हणजे या दुपटावरती जो काही लोगो आहे त्याच्यावरून आम्ही सांगू शकतो. मग आम्हाला खूप आनंद झाला आणि थोड्याच वेळात आम्हाला असं कळालं की हे दुपटं ज्या बाळाचं होतं त्या बाळाच्या आईवडील भूमी आकाश महाजन असं म्हटल्याबरोबर भूमी आता कोर्टाला सांगत असते की म्हणजे मीच आम्हीच दोघंजणं त्या बाळाचे आईवडील होतो असं आम्हाला सांगण्यात आलं. मग हे दुपटं देवळात कसं काय? म्हणजे माझ्या बाळाला नक्कीच कोणीतरी किडनॅप करून देवळात ठेवलं हे तर सरळ सरळ स्पष्ट तर होतंय ना. पण मग आता गीतांजली भूमीचं तोंड बंद करत म्हणते की भूमी एक मिनिट, मला एक सांग, तू सारखं सारखं म्हणत आहेस ना की ते दुपटं मला सापडलं, हॉस्पिटलमधलं दुपटं होतं, त्यात आमचं बाळ होतं, मग आता ते दुपटं इथे घेऊन ये, चल बरं घेऊन ये, आत्ताच्या आत्ता घेऊन ये, असं आता ही गीतांजली ब्लॅकमेल करायला लागते भूमीला. मग भूमी आता कोर्टासमोर सांगते की हे बघा, मी जे पण काही सांगते ना ते सगळं खरं सांगते, पण आत्ता माझ्याकडे ते दुपटं नाही आहे, ते दुपटं जाळून टाकलंय. तेव्हा आता गीतांजली म्हणते काय जज साहेब, परत भूमी एक कहाणी रचत आहे इथे, तुमच्या लक्षात येतंय का? म्हणजे अचानक विषय कोणता असतो आणि मध्ये मध्ये ती नावं घेऊन तो विषय कुठच्या कुठे जातोय. इकडे फक्त या गीतांजलीने एवढंच ठरवलं आहे की तिला तिच्या हिताचं जे काही स्टेटमेंट आहे ते काढून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जर कोणी बोलत असले तर त्याचं तोंड बंद करायचं आणि जज साहेबांना आवाज द्यायचा. ह्या गीतांजलीची अशी चाल चाललेली असते आणि ते भूमीने बरोबर ओळखलेलं असतं. पण इकडे मात्र जज साहेब ऑर्डर ऑर्डर म्हणून भूमीला सगळ्या गोष्टी भूमीच्या अर्धवट सोडत असतात. त्यामुळे भूमीला आता टेन्शन आलेलं असतं की आता काय होईल, मला माझी मुलगी मिळणार नाही का? ती पूर्णपणे खचून गेलेली असते. तर आकाश पण आता खूप इमोशनल झालेला असतो. तेव्हा आता गीतांजली म्हणते की बोल ना भूमी, काय तू इथे कहाणी रचत आहेस का? आणि कोर्ट तुझ्यासाठी थांबायला वेळ नाही आहे, दुखतं असेल ना तर घेऊन ये. मग भूमी म्हणते सांगितलं ना मी जाळलंय ते, पौर्णिमाने जाळून टाकलंय ते. आता पौर्णिमावरच आळा आलेला असतो. मग आता पौर्णिमा ही घरी असते, ती आलेलीच नसते. इकडे आता ती घरी वेगळीच तयारी करत असते, साऊंड वगैरे जोडण्याचं काम चाललेलं असतं आणि रागिणीनेच तिला सांगितलेलं असतं की आज आपण याची जिरवायची, म्हणजे जेव्हा भूमी आणि आकाश घरी येतील ना एवढे एवढे तोंड घेऊन, तेव्हा ही जोरात म्युझिक लावायचं आणि तिला जळवायचं. त्याप्रमाणे ती तयारी करत असते. तिकडे कोर्टामध्ये आता गीतांजली भूमी आणि आकाशच्या बद्दल असं सांगू लागते की यांनी अबोलीच्या घरी जाऊन बाळाला किडनॅप करायचा प्लॅन रचला होता. तेव्हा भूमी म्हणते की मॅडम प्लीज माझं ऐकून घ्या, तेव्हासुद्धा ट्रॅपिंग झालं होतं, मला एक कॉल आला होता आणि त्याच्यावरती असं सांगितलं होतं की तुमच्या मुलीची तब्येत खूप सिरियस आहे, तुम्ही तिला आत्ताच्या आत्ता दवाखान्यात घेऊन जा. आणि म्हणूनच मी अबोलीच्या घरी गेले होते, जेणेकरून अहो माझं रक्ताचं नातं आहे हो माझ्या मुलीसाठी, माझा जीव तुटेलच ना. तो फोन आल्याबरोबर मी माझ्या घरीसुद्धा नाही सांगितलं, तशीच धावत पळत सुटल्याने माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये नेण्याकरता खूप घाई करायला लागले. तेव्हा अबोलीने मला पाहिलं आणि म्हणाली की तू इथे का आली आहेस, हे बाळ माझं आहे असं किती वेळा मी सांगायचे. पण तरीसुद्धा माझा खूप जीव अडकला होता माझ्या क्षितिजामध्ये आणि मला वाटत होतं की मी तिला आत्ताच्या आत्ता उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे कोणीतरी मला खोटं सांगितले, कारण माझं बाळ हे झो त्या झोळीमध्ये शांत झोपलेलं होतं, ते रडतही नव्हतं आणि असं शांतपणे झोपलेलं असताना ही अबोली मला ओरडत होती, माझ्याबरोबर भांडत होती. मी घरातून बाहेर जावं म्हणून काही मला वाटेल ते बोलायला लागली आणि तरीसुद्धा मी एक आई असूनसुद्धा बाळाला जवळ न घेता तिथून मागे फिरली. मी तिला कोणत्याही प्रकारची बळजबरी केली नाही, तुम्ही विचारा हवं तर. तेव्हा अबोली हसत असते. तर आता त्या भूमीच्या डॉक्टरसुद्धा तिथे आलेले असतात आणि गीतांजली आता त्यांना पण स्टेटमेंट द्यायला लावते की आता मला तुम्ही एकच सांगा मॅडम, तुम्ही भूमीच्या गायनेकोलॉजिस्ट आहात बरोबर ना? तेव्हा ते डॉक्टर म्हणतात की हो. मग मला सांगा ज्यावेळेस फायर अलार्म वाजला होता तेव्हा तिथून पुढे तुम्हाला काय आठवतं हे आम्हाला ऐकायचं. मग आता ते सांगू लागतात की हे बघा, भूमी महाजन हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे, त्या खूप प्रामाणिक आहेत, मला त्यांच्याबद्दल कोणताच प्रॉब्लेम नव्हता, पण त्यांच्या बाळाच्या बाबतीत खूप विचित्र झालं. पण कसं आहे ना, त्यांचं बाळ दगावलं हे पण तितकंच खरं वाटते, कारण ते बाळ दगावलं त्यामुळेच सत्य समोर आलं ना की भूमीचं बाळ हे म्हणजे इथे नाही आहे, ते किडनॅप झालं आहे, त्याला कुठेतरी ठेवलं गेलं आहे. पण हे सगळं खोटं निघालं, कारण आमच्या हॉस्पिटलमध्ये असं काहीच नव्हतं. पण एवढं एक सांगू शकते की बाळाला उपचार मिळाले नाही आणि म्हणून त्याचा मृत्यू झाला असावा. तेव्हा आता गीतांजलीला कोर्टासमोर हे फक्त ऐकून द्यायचं असतं आणि त्यामुळे ती पटकन आता त्या डॉक्टरला म्हणते की ठीक आहे ठीक आहे मॅडम, तुमचं स्टेटमेंट पोहोचलं आमच्यावर, तुम्ही आता येऊ शकता असं म्हणून लगेच आता डॉक्टर काही बोलणार असतात भूमीबद्दल, त्या बाळाबद्दल. पण इकडे आता गीतांजली त्यांना बोलूच देत नाही आणि म्हणते की आता तुम्ही विटनेस बॉक्सच्या बाहेर या. तेव्हा आता भूमीला चाल लक्षात आली, गीतांजलीला जिंकण्यासाठी ती मुद्दामूनच असं करते हे आता भूमीला कळालंय आणि त्यामुळे ती पूर्ण शांत होते. आणि मग आता हेअरिंग त्यांचं संपतं. आता सगळेजण बाहेर जात असतात तेव्हा भूमीचे भूमी आणि आकाशचे जे काही तात्पुरते वकील असतात ते म्हणतात की मॅडम हे बघा, तुमची केस दुसऱ्या वकिलाने आत्तापर्यंत हँडल केली आणि मी आजच इथे आलो, त्यामुळे मला अर्ध्या गोष्टी तर माहितीच नव्हत्या, मग मी कसं स्टेटमेंट देणार होतो आणि त्यातल्या त्यात तुमच्याकडे पुरावे पण नाही आहेत. मग आता मी तुम्हाला एक वेळ एक दिवस देतो पूर्ण, पण हा एकच दिवस आपल्याला खूप महत्त्वाचा ठरू शकतो जर तुम्ही मला पुरावे आणून दिले तर. आणि जर उद्याच्या दिवसात तुम्ही मला पुरावे नाही आणून दिले तर ह्या केसमधून आपण बरबाद, म्हणजे मी तर केसमधून बाहेर जाईल पण तुम्ही अडकाल. त्यामुळे आता काहीतरी ठरवा आणि पुरावे जमा करा. तेव्हा भूमीलाही मोठं चॅलेंज लागलेलं असतं की आता काही झालं तरी मला पुरावे जमाच करावे लागतील आणि माझ्या क्षितिजाला सोडवावं लागेल असं म्हणून आता आकाश आणि भूमी घरी जातात. इकडे आता ते दारात आल्याबरोबर इकडे पौर्णिमाला माहीत असतं की आता आकाश आणि भूमी आलेले आहेत, म्हणून ती जोरात म्युझिक लावते. तेव्हा आता भूमीला राग येतो. भूमी म्हणते की हे काय चाललंय पौर्णिमा, म्युझिकचा आवाज कमी कर बरं, बंद कर अगोदर ते. पौर्णिमा म्हणते हे काय, तुम्हाला आनंद नाही झाला का? क्षितिजाला आणलं ना तुम्ही? कुठे क्षितिजा? दिसत नाही आहे मला. आता रागिणीने पौर्णिमाला सगळं सांगितलेलं असतं, पण ती मूर्ख इथे नाटक करत असते, कारण तिला भूमीला आता ती अपमानित करायचं असतं आणि म्हणून ती म्हणत असते की काय झालं, तुम्ही केस जिंकलात ना? मला तर रागिणी आत्या बोलल्या की आज आकाश आणि भूमी केस जिंकून घरी येतील, क्षितिजाला घरी आणतील आणि म्हणून तुमच्या स्वागतासाठी मी हे म्युझिक लावलं आहे. कुठे गेली क्षितिजा? असं आता पौर्णिमा म्हटल्यावर भूमी म्हणते की हे बघा, ते म्युझिक बंद करा, कारण ही केस मी हरली आहे आणि क्षितिजाला मी नाही आणू शकले. ह्यावेळेस मी हरली आहे, पण मी दाखवून देईल, आता मला पुरावे जमा करायचे आहेत. तेव्हा आता पौर्णिमा आणि रागिणी एकमेकींकडे पाहू लागतात. तर इकडे भूमीला आता टेन्शन आलेलं असतं की आता एकच दिवस आहे माझ्या हातात पुरावे दाखवण्यासाठी, तेव्हा आता मी काय करू? तिला खूप आता टेन्शन आलेलं असतं, कारण तिला क्षितिजाला मिळवण्यासाठी तिला काहीही करायला ती तयार आहे, पण मात्र कोर्टासमोर पुरावा लागतो हे तिला आता कळालं आहे आणि त्यामुळे पुरावा जर आपण कोर्टाला एकतरी दाखवला तर आपल्यासाठी तो फायद्याचा ठरेल असं तिच्या लक्षात येतं. तर पुढे आता हॉलमध्ये एक जोगतीण येते आणि ती आता जोगवा मागत असते. तेव्हा बो भूमी येते आणि म्हणते की ती जोगवा देऊन त्यांचा आशीर्वाद घेत असते. त्याच वेळेला ती जोगतीण आता भूमीच्या डोक्यावर हात ठेवते आणि आशीर्वाद देत म्हणते की हे घे, माझ्याकडची ही राख, ही राख तू घे आणि असं समज की आता पुढे तुझं संकट कमी होणार आहे, तुझ्या हाती खूप महत्त्वाचा पुरावा लागणार आहे, त्यामुळे तू आता निश्चिंत राहा, घाबरू नकोस, फक्त आलेल्या मार्गाला कसं पुढे घेऊन जायचं हे बघ. त्यामुळे भूमीला एक आता पॉझिटिव्हनेस येतो की जोगतिणीने मला जो काही कौल दिला आहे त्याच्यानुसार झालं तर आम्ही कदाचित पुरावा गोळा करू शकतो, याची तिला खात्री मिळते. तर मग आता भूमी जे काही पुडी दिलेली असते त्या जोगतिणीने ते रूममध्ये जाते आणि बघायला लागते. तर त्याच्यामध्ये पुडी नसून एक लेटर असतं. ते लेटर ॲक्च्युली इथे प्रीती नर्सच्या नवऱ्याने लिहिलेलं असतं की तुमच्या मुलीला पळवून नेले होतं हॉस्पिटलमधून, असं सगळं काही सत्य लिहिलेलं असतं. आणि पुढे असं असतं की मी तुम्हाला त्या माणसाचं नावसुद्धा सांगेल आणि खाली नंबर असतो. म्हणून भूमी आता त्या नंबरवरती कॉल करते आणि विचारत असते की तुम्ही कोण बोलत आहात. तेव्हा तो माणूस सांगतो की मी प्रीती नर्सचा नवरा बोलत आहे आणि मॅडम मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, कारण आज मी माझ्या बायकोला पण गमावून बसलो. तुमच्या शोधात आम्ही खूप दिवसांपासून आहे हो, पण आमच्यावर कोणीतरी वॉच ठेवते आणि त्यामुळेच आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता नाही आलं. पण आज मी तुम्हाला फोनवरच सांगतो की तुमच्या बाळाला पळवणारी बाईचं नाव आणि तुमचं चुकीचं व्हावं, तुमचं खरं होऊ नये म्हणून तुमच्या पाठी असलेली एक बाई, तिचं नाव मी आज घेणार आहे. तेव्हा आता प्रेक्षकांनो रागिणीला कळालं की प्रीती नर्सचा नवरा म्हणजे जिवंत आहे आणि सध्याला तिने त्याचं लोकेशन पण ट्रेस करायला लावलं होतं. तेव्हा आता हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे की भूमीला रागिणी आत्याचं नाव आणि संत्याचं नाव समोर येईल का, की मग संत्या तिथे पोहोचल्याबरोबर जसं प्रीती नर्सला त्याने जागेवरच खल्लास केलं तसं आता प्रीती नर्सच्या नवऱ्याला पण मारून टाकतं की काय, हेच आपल्याला पाहायचं आहे. प्रेक्षकांनो पाहायला विसरू नका. शुभविवाह. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.